आमदार Rohit Pawar यांनी रामराजे निंबाळकर यांची वकिली करू नये अशा शब्दामध्ये ग्रामविकास मंत्री Jaikumar Gore यांनी रोहित पवार यांच्यावर पलटवार केलाय. रावणाला राम म्हणण्याचं काम रोहित पवार करतात. नाव राम आहे पण रामराजेंचं काम शकुनी मामाचं आहे, त्यामुळे रोहित पवार यांनी सोज्वळ गप्पा मारू नयेत असंही विधान Jaikumar Gore यांनी केलं. पंढरपूरच्या सांगोला येथील कार्यक्रमात ते बोलत होते.
नाही, मला माहिती नाही, पण ज्या तपासामध्ये गोष्टी आल्या असतील, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते सांगितल्या असतील, त्या संदर्भात मी बोलणं उचित नाही आहे. परंतु कोणी कोणी कॉल केले, कोणी कोणी प्लॅनिंगमध्ये होतं, कोणी कोणी काय गोष्टी करायला सांगितल्या, हे सगळं तपासात पुढं आले. वेळ आल्यावर या सगळ्या गोष्टी उघड होतील. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, कुणीही आणि कितीही मोठा असला तरीसुद्धा तपासात जर दोषी आढळला तर त्याला त्याच्यावर कारवाई होईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अधिकचं तपासावर बोलणं मला वाटतं मी बोलणं योग्य नाही. तपास योग्य दिशेने चालू.
तिकडे solapurच्या माढा मतदारसंघामध्ये भाजपनं मोठं शक्ती प्रदर्शन सुरू केलंय. एकही आमदार खासदार नसणाऱ्या माढा मतदारसंघामध्ये भाजपचे नूतन जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्या पदग्रहण सोहळ्यामध्ये भाजपनं आपली ताकद दाखवून दिली. ग्रामविकास मंत्री Jaikumar Gore, आमदार चित्रा वाघ यांच्यासह चार आजी माजी खासदार चेतनसिंह केदार यांच्या जिल्हाध्यक्ष पदाच्या पदग्रहण सोहळ्यासाठी हजर होते आणि त्याचमुळे जिल्हाध्यक्षांना माढ्यामध्ये भाजपनं मोठी ताकद दिली आहे. प्रसंगी आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर माढा मतदारसंघामध्ये भाजपचा झेंडा फडकवण्याचा निश्चय जिल्हाध्यक्ष केदार यांच्यासह सर्वच नेत्यांनी केला आहे.